नमस्कार मित्रांनो, आज आपण पीक विम्याच्या नियमाबद्दल बोलणार आहोत. कोणकोणते नियम आहेत ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. आपण जर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. राज्य सरकारकडून सुधारित पंतप्रधान खरीप विमा योजना राबवण्यात येणार आहे. यंदापासून ई पीक पाहणी म्हणजेच लागवड केलेल्या पिकांची नोंदणी बंधनकारक करण्यात आली आहे. नोंदणी केलेले क्षेत्र आणि प्रत्यक्ष विमा काढलेल्या क्षेत्रात काही तफावत दिसल्यास त्या शेतकऱ्याचा विमा हा रद्द केला जाईल. पुढील 5 वर्ष कृषी विभागाच्या एकाही योजनेचा लाभ हा मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी. सरकारचे हे नवीन नियम आहे. बोगस पीक विमा भरल्यास संबंधित शेतकऱ्याला ब्लॅकलिस्ट केले जाणार आहे. राज्यस्तरीय पीक विमा समिती असते, मग त्या समितीमध्ये हे सादर करण्यात येणार आहेत. यामध्ये काही गैरप्रकार होतात आणि त्यांच्यामध्ये कुठंतरी निर्बंध असावे म्हणून त्यांना पीक विमा किंवा इतर कृषी विभागाच्या ज्या योजना आहेत त्यामध्ये त्यांना पुढील 5 वर्षाकरिता आधार बेस संपूर्ण प्रणाली आहे तो ब्लॉक केला जाईल आणि ते आधार नंबर जर ब्लॉक झालं तर कृषी विभागाच्या इतर लाभापासून तो शेतकरी वंचित राहील. पीक विम्यासाठी नवीन नियम आहेत. ई पीक पाहणी आणि ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांक आता बंधनकारक आहे. नोंदणी आणि प्रत्यक्ष पीक विमा काढलेल्या क्षेत्रात तफावत आढळल्यास विमा हा रद्द केला जाईल. त्या शेतकऱ्याला काळ्या यादीत टाकले जाईल. पुढील 5 वर्ष कृषी विभागाच्या एकाही योजनेचा लाभ हा मिळणार नाही. सरकारी जमिनीवर, देवस्थानच्या जमिनीवर आणि ट्रस्टच्या जमिनीवर विमा काढता येणार नाही. 1 रुपयात विमा हप्ता हा मिळणार नाही. खरीप हंगामातील कांदा आणि कापूस पिकांसाठी 5% विमा हप्ता असणार आहे. हे आहेत सरकारचे पीक विमा संदर्भातील नवे नियम. अशा नवनवीन माहितीसाठी सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.